हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. शिक्षण खात्याकडून 1 ते 31 ऑगस्ट दरम्यान विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्यात आलं. पहिल्या 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी, त्यानंतरच्या 6 दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा, उपाययोजना, त्यानंतर 4 दिवसांमध्ये अनुपालनाची खात्री करणं अशी कामं करण्यात आली. आठवड्यातील प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार हे 2 दिवस कार्यालयीन कामकाज सांभाळून उर्वरित दिवशी शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी आणि तत्सम पदावरील अधिकारी यांच्याकडून शाळा भेटी केल्या गेल्या. संततधार पावसामुळे काही शेतकऱ्यांची पाणी थांबलेल्या ठिकाणची पिकं जळाली आहे. या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचं पीक पाण्याखाली आल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची चिन्ह आहे. कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. अकोट तालुक्यासह चोहोट्टा बाजार, कुटासा आणि महसूल मंडळ या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा, तसंच सर्व पिकांना पीक विम्याचं संरक्षण देण्यात यावं अशी मागणी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांकडून होते आहे. 1 ते 15 ऑगस्ट दरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्यात आला. या अंतर्गत स्वच्छ सुंदर माझे कार्यालय, कृषी मार्गदर्शन कार्यक्रम, महसूल जनसंवाद, महसुली प्रणाली, सैनिक हो तुमच्यासाठी, आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन आणि 15 ऑगस्ट रोजी महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद तसंच उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण आणि महसूल पंधरवडा सांगता समारंभ पार पडला. ऑगस्ट क्रांती दिन ते स्वातंत्र्य दिन सप्ताहाच्या पर्वावर जिल्ह्यात घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात आलं. शुक्रवारी 9 ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अकोला शहरात मोटरसायकल रॅली काढून घरोघरी तिरंगा अभियानाला प्रारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत खासगी आस्थापनांची कार्यशाळा जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत उमेदवारांना प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करण्याचं उद्दिष्ट असून खासगी आस्थापनांनाही मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. सर्वांचं राज्याचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणेशाच्या उपासना करतानाच श्री गणेशोत्सवादरम्यान घरोघरी स्थापना केल्या जाणाऱ्या गणेश मूर्ती या पर्यावरणपूरक असाव्या, श्री गणेश विसर्जनाच्या वेळी होणारं जलप्रदूषण टाळता यावं या उद्देशानं शाडू मातीपासून श्री गणेश मूर्ती निर्मितीची स्पर्धा आयोजित करण्यात आली. गणेश मूर्ती तयार करण्यासाठी सुमारे 2 क्विंटल माती आणण्यात आली होती. मूर्ती तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना या साहित्यात टूथपिक, पाण्याचे ग्लास, पेपरही देण्यात आले. सुमारे 21 मूर्तींची निवड करण्यात आली असून या मूर्ती संग्रहालयात ठेवण्यात येणार आहे. शाळांमधून वाढत्या लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर खासगी, शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करा असे आदेश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिले. ज्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नसतील त्यांनी ते प्राधान्यानं बसवून घ्यावे, आवश्यकतेनुसार निधीसाठी प्रस्ताव सादर करावे असे निर्देश देण्यात आले आहे. वाशिम जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रतिमहा 1500 रुपये जिल्ह्यातील 21 ते 65 या वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात जमा झाल्यापासून जिल्ह्यातील पोस्ट ऑफिस आणि विविध बँकांमध्ये प्रचंड गर्दी होत आहे. वाशिम जिल्ह्यातील जयपूर इथल्या गाडेकर परिवारातील आयुष्का, कल्याणी आणि अर्जुन या 3 मुलांनी कुस्ती या क्रीडा प्रकारात आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर वाशिम जिल्ह्याचं नाव लौकिक केलंय. याबद्दल राष्ट्रीय क्रीडा दिनी पांडुरंग गादेकर आणि त्यांच्या पत्नी यांचा सत्कार आमदार किरणराव सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आला. शासनाच्या विविध योजना, उपक्रम आणि प्रकल्प राबवताना उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची गुणवंत पुरस्कारासाठी निवड करण्यात येते. या अंतर्गत वाशिम जिल्ह्यातील मदन नायक, विस्तार अधिकारी सांख्यिकी आणि गटविकास अधिकारी मालेगाव यांना राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाचा गुणवंत अधिकारी पुरस्कार जाहीर झाला. नदीजोड प्रकल्पाअंतर्गत वाशिम जिल्हा नळगंगा ते पेनगंगा यांचा देखील सर्वेक्षणामध्ये समावेश करावा अशी मागणी राज्य शासनाकडून मान्य करून घेण्यात जिल्हावासियांना यश आल्यानं राज्याच्या महत्वाकांक्षी नदीजोड प्रकल्पात अटी आणि शर्तीच्या अधीनस्थ वाशिम जिल्ह्याचा सर्वेक्षणात समावेश झाल्यानं नदीजोडचा मार्ग प्रशस्त झालाय. वाशिम जिल्ह्यामध्ये नेत्रदानाची चळवळ जोर धरत असून 2023-24 या वर्षामध्ये जिल्ह्यात 910 नेत्रबुबुळाचं दान करण्यात आलं अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कवरखे यांनी नेत्रदान पंधरवड्यानिमित्त दिली आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.